जय भवानी, जय शिवाजी. आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? बंदर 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 बंदर.
10/2/2025 रोजी आपल्या dolkhamb आदिवासी विविध कार्यकारी सोसायटी, ढाडरे आदिवासी विविध कार्यकारी सोसायटी व साकुर्ली आदिवासी विविध कार्यकारी सोसायटी या कार्यालयामध्ये लिलाव प्रक्रिया पार पडत आहे. सदर लिलाव प्रक्रिया ही महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चा 156 व नियम 1961चा 107 अंतर्गत होते. सर्व प्रशासकीय बाबी लक्षात घेता आजचा हा लिलाव इथे संपन्न होतो.
कोकण संघर्ष शेतकरी संघटनेचा.
संस्थांची परिस्थिती आज जर पाहिली तर अतिशय खालावलेली आहे. याचं मूळ कारण असं आहे की काही शेतकऱ्यांची पैसे भरण्याची वृत्तीच नाही आहे. काही लोकांना त्यांच्या कर्जाची रक्कम भरायचीच नाही आहे. कर्ज आहे मान्य आहे, कर्ज घेतलंय मान्य आहे, मग त्या परतफेडीची त्यांची वृत्ती कधी तयार होणार याबाबत आम्ही जनजागृती पण केली. आज माझ्या माहितीनुसार भरणाऱ्या लोकांची संख्या थकबाकीदारांपेक्षा जास्त आहे. 80 लोकांनी पैसे भरलेत ह्या आर्थिक 2 वर्षामध्ये मध्यमुदत कर्जाचे आणि 8च लोक डिफॉल्टर आहेत. मग त्यांना आम्ही विलफॉल डिफॉल्टर म्हणावं का?
ठाणे जिल्ह्यामध्ये या 50 वर्षात कधीही शेतकरी रस्त्यावर आला नाही. तो रस्त्यावर आला केवळ थकबाकीदार झाले म्हणून नाही आला, तर शासनाचा जो आजपर्यंतचा विकासाचा कार्यक्रम आहे तोही शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचत नाही आणि bank शासनाला मदत करत नाही. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत, वादळ, वारा, पाऊस, कोरोना काळात यांनी व्याज लावलेले, त्या सगळ्या प्रक्रिया शासनाला बँकेने कळवायला पाहिजे होत्या शेतकऱ्यांच्या वतीनं. आणि यासाठी शेतकरी 14% व्याज देते. आम्हाला खात्री आहे का bank ही मोठी मोठी bank आहे, वित्तीय संस्था मोठी, कुठे अडचणी येणार नाही आमच्यापासून. तरीसुद्धा शासन आणि bank आमच्याकडे विचार करत नाही. छोट्या शेतकऱ्याला माफीमध्ये घेतला, छोट्या शेतकऱ्याला कर्ज माफ केला. का माफ केला? तर निसर्ग वेळोवेळी धोका देतो शेतकऱ्याला, म्हणून त्यांना माफ केला. आणि मोठ्या शेतकऱ्याला काय ब्रह्मदेव पोचतोय का, असा आमचा सवाल आहे. मोठा शेतकरीसुद्धा निसर्गाच्या विळख्यामध्ये अडकलेला आहे आणि तो उत्पादन त्याचं घटतोय दिवसेंदिवस. कुठल्याही प्रक्रिया उद्योग इथे सुरू होत नाही.
आमच्या हाकेच्या अंतरावर पश्चिम महाराष्ट्र आहे, तिथून 50 लाख लिटर दूध मुंबईला येते, पण आमच्या ग्रामीण भागातला जो ठाणे जिल्हा आहे हा 50 लाख 25 लाख हजार लिटर पण दूध देऊ शकत नाही. ही स्थिती का निर्माण झाली? तर याचं पहिलं कारण आहे तिथं असलेला दापोली कृषी कृषी विद्यापीठ शेतकऱ्यांसाठी, त्यानंतर कृषी खात्याचा संपूर्ण व्यवहार आणि शासन या तीन संस्था अतिशय प्रभावीपणे काम करायला पाहिजे होतं, तशा प्रभावीपणे काम करत नाही. म्हणून इथला शेतकरी आज अडचणीत आहे. तो बदलत्या काळानुसार विकासाच्या दृष्टीने जो प्रयत्न करतो तो व्यक्तिगत पातळीवर करतो आणि जेव्हा नुकसानीत येतो तेव्हा तो स्वतःच व्यक्तिगत पातळीवर नुकसानीत जातो. bank सांगते तुम्ही बघून घ्या, आम्हाला आमच्या प्रोसिजरप्रमाणे आम्ही जमिनीचा लिलाव करू. लिलाव करणे ही अत्यंत चुकीची पद्धत आहे, कारण शेती ही आमचं खरं भांडवल आहे. शेतीवरच इथला ग्रामीण भाग आज जगतोय किंवा त्याची उपजीविका पूर्ण होते आणि तोच शेतकरी जर उद्ध्वस्त केला, आज हा सगळा मोठा शेतकरी आहे, हा मोठा शेतकरी जर उद्ध्वस्त केला तर आमच्यावर अवलंबून असलेला कष्टकरी वर्गसुद्धा उपाशी राहणार आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे. मोर्चा ही संघटना करण्याची आम्हाला गरज वाटली. आम्ही सर्व पदाधिकारी, राज्यकर्ते यांना भेटून, शासनाच्या उच्च पदस्थांनाही भेटून झाला, पण कोणी तसा प्रतिसाद दिला नाही. म्हणून आम्ही ही संघटना आता खऱ्या अर्थाने सुरू केलेली आहे. या आमच्या हितासाठी आहे, या विकासाच्या हितासाठी, आमच्या भविष्याच्या हितासाठी आणि पुढच्या पिढीच्या हितासाठी आहे. आम्ही आज अतिशय छोट्या पद्धतीने हा आंदोलन केलेलं आहे, पण आमच्या भावना इतक्या तीव्र आहेत का जर आम्हाला काही शासनाने, बँकेने प्रतिसाद दिला नाही तर पुढच्या वेळेला आम्ही इतक्या उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. कारण आम्ही विदर्भातले शेतकरी नाहीत फास आला झाडाला फास टांगून मारणारे. आम्ही कोकणातले शेतकरी आहेत, शिवरायांचे मावळे आहेत. आम्ही तलवारी पण घेऊ शकतो वेळ आली तर, पण आम्ही मृत्यू नाही पत्करणार. आमच्या मनगटात खूप ताकद आहे, आम्ही संस्थाही नुकसानीत येऊन देणार नाही आणि म्हणून आम्ही हा सुरुवात केलेली आहे. जर शासनाला याच्यातून जाग आली नाही, बँकेला जाग आली नाही, तर पुढचं आंदोलन आमचं अतिशय तीव्र स्वरूपाचं असेल.
कोकण संघर्ष शेतकरी संघटना ठाणे, आम्ही सर्व ठाणे जिल्ह्यामधील मुरबाड, shahapur, अंबरनाथ, कल्याण सर्व शेतकरी एकत्र येऊन हे जे लिलाव प्रक्रिया चालू केलेली आहे TDC बँकेची, त्याला आमचा निषेध आहे. ही प्रक्रिया त्वरित बंद करून जो सांगली पॅटर्न राबवण्यात आला आहे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचा पॅटर्न राबवला आहे कोल्हापूर सांगलीमध्ये, तोच पॅटर्न ठाणे जिल्ह्यात राबवावा ही आमची मागणी आहे. तसेच जे मध्यम लघु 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 कर्ज, लघु मुदत कर्ज, मध्यम मुदत कर्ज ज्यांना शासनाने दोन्ही वेळच्या ज्या कर्जमाफी झाल्या त्या सामील करून घेतलं, त्यांना सामील करून त्यांनाही कर्जमुक्त करावं अशी आमची ही मागणी आहे. यासाठी आम्ही इतिहास धरणे आंदोलन करत आहोत.
वतीने शासनाला एकच म्हणणं आहे किंवा या देशातल्या, या जगातल्या सर्व लोकांना एकच म्हणणं आहे की तुमच्या भुकेची किंमत काय?
तुमच्या भुकेची किंमत आम्ही चुकवत आहे. आम्ही राबतो त्या शेतामध्ये, त्या शेतामध्ये आम्ही बीज पेरतो आणि त्याचं जे उत्पन्न निघतं त्याच्यावर तुम्ही जगताय आज देशातली पूर्ण जी लोकसंख्या आहे ती. आणि त्याच जमिनी आमच्या तुम्ही आमच्या हातातून काढून घेऊन आणि त्याच्यावर जर काय बलजबरी करीत असाल तर आम्ही कधीही गप्प नाही राहणार. आम्ही याला प्रतिकार करू. वेळ आली तर आम्ही आमचा काही पण करू आणि तुम्हाला धडा शिकवू, पण आम्ही याविषयी कधीच गप्प नाही राहणार.